नमस्कार, मी प्रशांत दत्ताराम मुद्रस, वास्तुज्योतिष अभ्यासक व मार्गदर्शक. गेली पंधरा ते सतरा वर्ष मी वास्तू कन्सल्टंट आहेच आणि ज्योतिषशास्त्राद्वारेही मार्गदर्शन करतो. पण दोन हजार सतरानंतर मला असं जाणवायला लागलं, मला स्वतःला आलेले वैयक्तिक प्रॉब्लेम, माझ्यासमोर आलेल्या इतरांचे प्रॉब्लेम, त्यासाठी मला कुंडलीत जितकी पाहिजे तितकी उत्तरं मिळत नव्हती. त्यासाठी मी डाउजिंगचा आधार घेतला. डाउजिंगद्वारे मी उत्तरं द्यायला हळूहळू लागलो. त्यानंतर गेली तीन ते चार वर्षामध्ये मी त्याच्यामध्ये विविध बदल केले. मी काय केलं, याच्यामध्ये मी तक्ते बनवले. हे तक्ते मी स्वतः बनवले गेले. कोरोनानंतर या तक्त्याचा मी जास्त वापर करतो आहे आणि त्याच्यामार्फत लोकांना मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. या तक्त्यामध्ये काय आहे, नजर दोष आहे, कार्मिक दोष आहे, ब्लॅक मॅजिक आहे, पितृदोष आहे, घराणिक दोष आहे, कुलाचारिक दोष आहे, तुमचे मूळ वास्तूतला दोष आहे, तुमच्या आता राहत्या वास्तूत काय दोष आहे, किती पर्सेंट तुम्हाला त्रास होतो आहे, तुमची मानसिक अवस्था, तुमचे सात चक्र, तुमचा ओरा, फिजिकल ओरा, मानसिक ओरा, तर मुळात नेमका काय प्रॉब्लेम आहे, तुमचं मेडिकली काय प्रॉब्लेम आहे का, हे सगळे उत्तर मी डाउजिंगमार्फत देण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामध्ये मी कुंडलीचाही आधार घेतो. आणि हे सगळं करत असताना मी विविध चार्ट्स वापरतो. हे मी जवळजवळ माझ्याकडे ऐंशी ते नव्वद चार्ट्स आहेत. हे चार्ट्स माझे वाढत गेले आहेत. मी स्वतःच्या अभ्यासाने, माझ्या कल्पकतेने मी नवीन नवीन चार्ट्स निर्माण केले आहेत आणि त्याच्याद्वारे मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. माझा मेन एम्स काय असतो की समोरच्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्के चांगलं मार्गदर्शन व्हावं, त्याचे जे प्रॉब्लेम्स आहेत बरेच बरेच सॉल्व्ह व्हावे आणि त्याला एक वेगळं चांगलं मार्गदर्शन म्हणून त्याला काहीतरी पुढची दिशा मिळावी. मी याच्यामध्ये अजूनही बऱ्याच गोष्टी करतो. याच्यामध्ये तुमचा मेडिकली प्रॉब्लेम असेल तर मेडिकली प्रॉब्लेममध्ये कोणती ट्रीटमेंट घ्यावी, त्याच्याबरोबर तुम्ही जो आता डॉक्टर करता तो डॉक्टर योग्य आहे का, त्याच्याबरोबर तुम्हाला कोणती थेरपीची आवश्यकता आहे का, ती थेरपीही मी सांगतो. आज बऱ्याच थेरपी आलेल्या आहेत. प्राणिक हिलिंग आहे, रेकी हिलिंग आहे, ओपोनो आहे, एच एस बार आहे, बीच फ्लॉवर आहे, बरंच काही आहेत. पण त्याच्यात तुम्हाला कोणती थेरपी योग्य आहे ते मी सांगतो. ट्रीटमेंट बी होमिओपॅथिक आली आहे, आयुर्वेदिक आली आहे, बऱ्याच ट्रीटमेंट्स आहेत, पण त्यातली योग्य ट्रीटमेंट कुठली आहे ते मी सांगतो. आता तुम्हाला सी टी स्कॅन करायचा आहे किंवा कुठला दुसरा स्कॅन करायचा आहे, ते कोणतं योग्य स्कॅन तुम्हाला करण्याची गरज आहे किंवा तुम्हाला एम आर आय करण्याची गरज आहे, हे मी डाउजिंगद्वारे सांगण्याचा प्रयत्न करतो आणि समोरच्याला एक योग्य मार्ग मार्ग द्यावा आणि त्याचं समाधान व्हावं. त्याचं समाधान झालं म्हणजे माझं समाधान होणार. धन्यवाद.